काल रात्री मला एक फोन आला. ज्याने फोन केला तो माणूस भलता चिडलेला होता. चिडलेल्या स्वरात मला म्हणाला, महाराज बंद केलं आजपासून देवाला मानायचं. मी शांतीच्या स्वरात त्याला विचारलं, म्हटलं का रे बाबा, काय झालं? तो म्हणाला, बघताय की तुम्ही सगळं कोरोना महामारीने धुमाकूळ घातलाय, माणसं टपाटप मारताय, उद्योग व्यवसाय बंद पडलेत, भेटीगाठी बंद पडलाय, सगळं सगळंच ठप्प झालंय की हो महाराज. अहो एवढंच काय, पण ज्याच्या मी रोज दर्शनाला जात होतो ते देवाचं देऊळ सुद्धा बंद झालं, मग का मानायचं त्या देवाला? मी हसत हसत त्याला विचारलं, म्हटलं भाऊ शेवटी काय बोलला तो तुम्ही? मी ज्याच्या रोज दर्शनाला जात होतो, मी जात होतो, हेच तुमचं चुकतंय. हाच अहंकार त्या देवाला नकोय, हाच गर्व त्या देवाला नकोय. मी देवळात जात होतो हे चुकीचं आहे, देव देवळात येऊ देत होता. आणि हे समजण्यासाठीच देव वेळोवेळी मनुष्य जातीची परीक्षा घेत असतो. त्याला जागेवर आणण्यासाठीच देव असं काहीतरी निमित्त करत असतो की करता करविता तू नाही तर करता करविता मी आहे, परमात्मा आहे, देव आहे. आणि त्याचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी परमात्मा वेळोवेळी अशी भक्तांची परीक्षा घेत असतो. मी देवळात जातो, मी देवाचे पाय धुतो, मी देवाला नारळ फोडतो, मी देवाला अगरबत्ती ओवाळतो, मी देवाला फुलांचा हार घालतो, मी देवाची पूजा करतो. हा सगळा जो आहे ना, हा सगळाच अहंकार आहे आणि हा अहंकारच देवाला नको असतो. अहो इथलं वृक्षाचं पान सुद्धा त्या परमात्म्याच्या सत्तेशिवाय हलत नाही. करता करविता तो आहे, तुम्ही आम्ही निमित्त मात्र आहोत. मनुष्याला गर्व झालाय, अहंकार झालाय की आम्ही यशाची शिखरं ओलांडतोय, आम्ही क्रांती करतोय, आम्ही उद्योग व्यवसाय उभारतोय, आम्ही अर्थक्रांती घडवतोय, आम्ही सगळा सगळा बदल घडवतोय. आणि हा आम्ही जो आहे ना, हा मी जो आहे ना, हाच परमात्म्याला नको आहे. सध्या तुम्ही डॉक्टरला देव म्हणताय, म्हणून काल मी माझ्या डॉक्टर मित्राला फोन केला, म्हटलं देव आहे का रे तू? तो हसत हसत म्हणाला, बापू मी जर देव असतो तर सगळेच रुग्ण माझ्याकडून बरे झाले असते. मी देव नाही रे, मी फक्त निमित्त मात्र आहे. मग पोलिसाकडे गेलो, त्याला पण म्हटलो, का रे सगळेच तुला देव मानताय, तू देव आहेस का? तो पोलीस मित्र पण हसत हसत म्हणाला, मी जर देव असतो तर सगळेच गुन्हे मला थांबवता आले असते, सगळ्याच गुन्हेगारांना मला पकडता आलं असतं. मी देव नाहीये रे, मी फक्त निमित्त मात्र आहे. अहो आम्ही सगळेच निमित्त मात्र आहोत, करता करविता परमात्मा आहे. आणि आम्हाला जो अहंकार झालाय ना, आम्ही करतोय. हा अहंकार घालवण्यासाठीच देव तुमची आमची परीक्षा घेतोय. म्हणून त्या देवाला आता प्रार्थना करूया, देवा चूक झाली आमची, आम्हाला वाटतं आम्ही करतो पण आम्ही काहीच करत नाही रे. तू जशी बुद्धी देतो, तू जशी शक्ती देतो, तशा पद्धतीने आमच्याकडून कृती घडते. म्हणून देवा क्षमा कर आता आम्हाला, चूक झाली आमची, इथून पुढे नाही म्हणणार आम्ही करतो, इथून पुढे आम्ही तुझं अस्तित्व नक्कीच मान्य करू. आता तुझ्या चरणी एकच प्रार्थना आहे, तू आम्हाला धडा शिकवण्यासाठी तुझं देवळाचं दार बंद करून घेतलं ना, आम्हाला माफ कर, आम्हाला आमची चूक कळाली, करता करविता तू आहे. तुझ्या देवळाचे दरवाजे लवकर उघड रे बाबा आणि तुझ्या दर्शनाला येऊ दे, तुझ्या पायावर डोकं आम्हाला ठेवू दे, अशी प्रार्थना त्या देवाला करा. आणि नक्कीच या संकटातून तो परमात्मा आम्हाला दूर काढेल हो. आमची एवढी पण परीक्षा तो परमात्मा नाही पाहणार. करता करविता तो आहे, त्याचं अस्तित्व मान्य करा. समजलं का? मी हसत हसत बोललो आणि पुढून शांतीचा स्वर आला, महाराज खरंच बोलला तो तुम्ही, चूक झाली माझी, माफ करा. म्हटलं माफी माझी नको रे मागू बाबा, त्या देवाचीच माग. आणि त्याच्या देवळाचे दरवाजे जेव्हा उघडतील ना तेव्हा मोठ्या श्रद्धेने मोठ्या भावनेने त्याच्या दर्शनाला मात्र नक्की जा. रामकृष्ण हरी. ठेवतो फोन. धन्यवाद.